मुंबई लोकल गाड्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे कुर्ला कारशेडमधील चाचणी यशस्वी झाली आहे. मुंबई लोकल ट्रेनमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्यात येत आहेत. लाल दिवा चालू होताच लोकल ट्रेनचा दरवाजा आपोआप उघडेल, तसेच फुटबोर्डवर उभे राहिल्यास दरवाजा बंद होणार नाही. मुंबईतील दैनंदिन लोकल ट्रेन प्रवाशांना मोठा दिलासा देण्यासाठी रेल्वे अधिकाऱ्यांनी कुर्ला कारशेडमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्यासाठी चाचणी सुरू केली आहे आणि ही चाचणी यशस्वी झाल्याचं दिसून येत आहे. गर्दीच्या गाड्यांमधून प्रवाशांचे पडून दररोज होणाऱ्या अपघातांना लक्षात घेता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी ही घोषणा केली होती. लोकल ट्रेनमधील स्वयंचलित दरवाजांची चाचणी कुर्ला कारशेडमध्ये करण्यात आली. ही चाचणी यशस्वी झाल्याचं समजतंय. लाल दिवा लागल्यावर लोकल ट्रेनचा दरवाजा आपोआप उघडतो, तसेच फुटबोर्डवर उभे राहिल्यास दरवाजा बंद होत नाही. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गेल्या आठवड्यात याची घोषणा केली होती की डिसेंबरपासून स्वयंचलित दरवाजे असलेल्या लोकल ट्रेन सुरू होतील. मुंबईतील प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून मुंबईत धावणाऱ्या कोणत्याही लोकल ट्रेनचे दरवाजे बंद असणे महत्त्वाचं आहे, असं ठरवण्यात आलं आहे की पुढे यापुढे मुंबईसाठी बांधल्या जाणाऱ्या सर्व ट्रेनमध्ये डोअर क्लोज असतील, असं देखील त्या म्हणाल्या. या संदर्भात त्यांनी तीन प्रयोग केले आहेत. पहिला म्हणजे सर्व विद्यमान लोकल गाड्यांमध्ये दरवाजे सुधारणे आणि दुसरा म्हणजे उत्पादित केल्या जाणाऱ्या सर्व नॉन एसी गाड्यांमध्ये दरवाजे बंद असतील. उत्पादित केल्या जाणाऱ्या एसी गाड्यांमध्येही दरवाजे बंद असतील. तसेच सर्व लोकल गाड्यांमध्ये एसी असो वा नॉन एसी बंद दरवाजे ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे, असं देखील वैष्णवी वै-, अश्विनी वैष्णव यांनी म्हटलंय. सोमवारपर्यंत तीन प्रयोग झाले आहेत. डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत विद्यमान गाड्या बंद करण्याचं काम सध्या सुरू आहे. त्यांनी दोनशे अडतीस एसी लोकल गाड्यांसाठी निविदा आधीच काढल्या आहेत आणि ही प्रक्रिया आधीच सुरू झाली आहे, असं देखील त्या म्हणाल्या.